तिकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं शिक्षा सुनावल्याप्रकरणी Nashik जिल्हा आणि सत्र न्यायालयात आज महत्त्वपूर्ण घडामोड समोर येण्याची शक्यता आहे. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात माणिकराव कोकाटेंकडून अपील दाखल केली जाण्याची शक्यता आहे. फसवणूक करत सदनिका बळकावल्याप्रकरणी कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यानंतर लगेचच पंधरा हजारांच्या जात मुचलक्यावर कोकाटे यांना जामीन मिळाला होता. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, आज महत्त्वाचा निर्णय होणार आहे. न्यायालयानं कोकाटेंना शिक्षा सुनावल्याप्रकरणी आज महत्त्वाची घडामोड समोर येण्याची शक्यता आहे. नेमकं काय होऊ शकतं, त्यांच्या आमदारकीवर किंवा मंत्रिपदावर काही टाच येऊ शकते का?
दीपाली, वीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी Nashikच्या अतिरिक्त न्यायालयाने एक निकाल सुनावला होता, ज्यामुळे माणिकराव कोकाटेच नाही तर राष्ट्रवादी अजित पवार गटालाच मोठा धक्का हा बसलेला होता. एकोणीसशे पंच्याण्णव सालचं हे कर्तव्य प्रकरण होतं. मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के कोट्यातून घर बळकावलं होतं, यासोबतच फसवणूक कर फसवणूक करण्यात आली, बनावटगिरी केली असा आरोप माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंवरती ठेवण्यात आलेला होता आणि या दोघांना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड Nashikच्या अतिरिक्त न्यायालयाने ठोठावला होता. दरम्यान या घटनेत एकच खळबळ ही उडाली होती, राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय ठरला होता. दरम्यान माणिकराव कोकाटे यांनी बोलताना की मी आता या विरोधात वरिष्ठ न्यायालयामध्ये धाव घेणार असं त्यांनी म्हटलं होतं. आपण बघितलं तर या घडामोडींनंतर म्हणजे अनेक राहुल गांधी असतील किंवा इतर देखील दाखले हे दिले जात आहेत आणि आता माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधकांकडून जोर धरू लागलेली आहे. जवळपास तीन चार दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही राजीनामा का घेत नाही असं विरोधक प्रश्न विचारतायत. दरम्यान एकीकडे ही घडामोड होत असताना आज Nashikच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे हे धाव घेणार आहेत आणि त्यांच्याकडून अपील हे दाखल केले जाणार आहेत. दरम्यान साधारणतः दुपारी साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास न्यायालयामध्ये हे सर्व घडामोडी घडणार आहेत आणि कुठेतरी आता दिलासा मिळवण्याचा प्रयत्न माणिकराव कोकाटेंकडून आहेत. आज जर ही जर या शिक्षेला जर स्थगिती जर मिळाली तर त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी जी धोक्यात आले ते बोललं जातंय, त्याला दिलासा हा मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आज काय घडामोड होतीये, न्यायालय नक्की काय निर्णय देत आहेत याकडे सर्वांचं लक्ष हे लागलेलं आहे. दीपाली.
नक्कीच प्रांजल, कोकाटेंना नेमका दिलासा मिळणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.